तर मी डिकोडा बनवते. डिकोड्याची मशीन माझ्या घरीच आहे. आणि 1 किलो खोबरं आणि 1 किलो खारीक घेतली आहे. थोडीशी दळली आहे आधी. असे आले पीठ. थोडीशी दळली आहे आधी. घरीच आहे मशीन. मी बनवते 1 किलोचा डिकोडा.
आधी थोडं वाळवून घ्यायला लागते.
हे बघा, हे असं झालंय. एवढं बारीक होतं. ते घरीच आहे माझ्या मशीन याची. ऑपरेशन झाले म्हणून बनवते. असं झालं आहे. बनवून पण देते दुसऱ्यांना, लोकांना. एवढा 1 किलोचं झाले. 1 किलो खोबरं आणि 1 किलो खारीक. बाकी साहित्य घालायचं. आम्ही 1 किलोचा डिकोडा बनवते. हे एक वाटी हे घेतलं आहे. हे 200 ग्रामला वर असते, म्हणजे पाव किलो जवळजवळ डिंक आहे. ही पाव किलोची वाटी आहे. पाव किलो मी आणलं होतं हे. हे पाव किलो गूळ आहे, अर्धा किलो गूळ आहे फोडून घेतला आहे. या पाव किलो बदाम आहे, पाव किलो काजू आहे आणि तीळ पाव किलोला थोडं 200 ग्राम तीळ आहेत. आणि मखाण्याच्या 2 वाट्या भरून घेतलेत अशा. पहिली एक ओतली आणि ही दुसरी एक ओतते. 2 वाट्या मखाणे घेतलेत.
म्हणजे अर्धा किलो मखाणे ती पाव किलोची वाटी पूर्ण भरते. हे पाव किलो काजू, पाव किलो बदाम आहेत आणि काळं मनुक आहेत ते 200 ग्राम आहेत. काळं मनुक मी ठेवले थोडं पाव किलो दार थोडंसं, आणि ही 100 ग्राम इलायची घेतली आहे. आणि आता मी तुपात भाजून घेणार आहे सगळं. पहिला डिंक भाजते. डिंकाचं लाडू म्हटलं तर जास्त डिंकच घालणं चांगलं असतं. पाव किलो डिंक घेतलेला आहे. मग आता बदाम भाजून घेते. भाजले. भाजून म्हटलं असतो म्हणजे लवकर खराब होत नाही. ते उरलेले तूप ह्याचा होता डिंक भाजलेला, त्या तुपातच भाजते आता. पूर्ण पाव किलो आहे इथं बदाम. आणि काजू पण पाव किलो आहे.
पडेल पडेल दिसते ना. आता मनुकं घ्यायचे भाजून. भाजल्या बघा किती फुगले.
एकदम तंबाखू.
आता याला बारीक गॅस करून नुसतं कडक करायचे मखाण्याला. बारीक वेळ लागतो त्याला कडक व्हायला. बारीक होते. फोडून बघितला, फुटला, कडक झाला तेव्हाच काढायचा. मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं.
उशीर बारीक गॅस करून जवळजवळ मला 8-9 मिनटं 10 मिनटं व्हायला आले ना भाजायला लागलेला. बघा तो खूप किसकी झाला आहे तसे पूर्ण फुटतोय आता. 9-10 मिनटं लागली याला बारीक गॅसवर. थोडा फास्ट पण केला होता. घेते बारीक गॅसवर. थोडीशी तडकायला लागले की काढून घ्या. एक मकान राहिला होता खाली आता, मग ह्यात टाकला त्याला कडक व्हायला लागले. आता तडतड वाजायला, तडतड वाजायला लागले की घ्यायचं काढून. हे बघा, 1 किलो खारीक खोबऱ्याची 1 किलोची पावडर आहे. 1 किलो खोबरं, 1 किलो खारीक ही जी पावडर आहे. ही अर्धा किलो मखाना भाजून वाटून घेतले. ही पण पाव किलो काजू आणि पाव किलो बदाम पण अर्धा किलो आहे. मोठं मोठंच वाटून घेतले. ही तीळ घेतलेत पाव किलो, ते भाजून वाटून घेतले. ही इलायची पावडर आहे, ती 100 ग्राम, ती साखर टाकून घेतली आहे. थोडं ठेवते. आणि हे डिंक आहे, मिक्सरला थोडा फिरवून घेतला आहे मोठा मोठा, तो जवळजवळ 200 ग्राम पाव किलो डिंक पण आहे. हा डिंक. आता हे गूळ टाकते मी पाक करायला. अर्ध्या किलोतला थोडंसं गूळ ठेवला, म्हणजे एकदम एवढा ठेवला आहे. अर्ध्या किलोची ढेप आणली त्यातला एवढा ठेवला आहे. खाली तुंप टाकली जराशी.
आता थोडं 2 चमचे पाणी वततं, वाटी घेतली म्हणजे काय भरून ते वतणार नाही, थोडं वत. गुळ आलाय विरघळत आता. तर आपल्याला काय एवढा पाक बनवून नाही घ्यायचा, तो गुळ विरघळला बस झाला. यात ओतून घ्यायचं. असं हे मी पाक वतला. भाजते हाताला. असं गरम आहे तर पटापटा बांधून घ्यायचं. माझं लाडू कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. अशा प्रमाणात सगळं प्रमाण दाखवले, त्या प्रमाणात मी बनवले. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा नक्की.
बघा, 1 किलोचं आहे प्रमाण. 1 किलो खारीक, 1 किलो खोबरं आणि बाकी साहित्य मग सगळं पाव पाव किलो, पाव पाव किलो, अर्धा किलो मखाने, पाव किलो काजू बदाम पाव पाव किलो घातले. सगळे साहित्य घालून हे एवढे लाडू झाले बघा. 55 लाडू भरले सगळे. आणि मी काही लहान साईजचं नाही बांधलं, मोठे मोठे बांधलेत. आणि काही घाबरायचं नाही, जरी गूळ टाकून जरी पकपकीत झालं तर थोडं गरम करून तूप टाकलं का नाही ते चांगलं होतात, परत बांधता येतात. गरम गरम तूप टाकायचं, पण बांधता येतात. गूळ घालून पाक जरी केला तरी थोडंसं पाक कमीच पडतो, म्हणून त्याला गरम तूप करून घालायचं, मग चांगला पाक होतो. हे बघा, हे असं लाडू झालं ते कसं वाटलं सांगा. 1 किलोचं प्रमाण आहे सगळं. घरी मशीनवर दळल्यापासून दाखवले. मशीन पण घरीच आहे. लोक माझ्याकडं करून नेतात ढेकवड्याचं. आणि मी पण केले, करते कायमच, पण आता पण केले. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.